कसे आहात सगळेजण? तर सकाळ सकाळी इस्त्री करायला गेले आणि माझ्याकडून इस्त्रीला आग लागली. पूर्ण इस्त्रीच्या आतमध्ये आग लागली होती, जाळ धरला होता आणि याच्यावरून मी फार ओरडा खाल्ला. खरं तर कॉईलला आग लागली होती आणि मग ते मी बंद केली इस्त्री. कसं काय झालं मला समजलंच नाही हे सगळं. एवढी ब्रँडेड इस्त्री असून असं झालं माझ्यासोबत.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे काय मंडळी? I hope तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. गेले दोन दिवस अतिशय मानसिक त्रास देऊन मला पूर्ण वेड्या करायचं धरून ठेवलं होतं सगळ्यांनी. तर मग म्हटलं चला आज काहीतरी वेगळं करूया. आता ज्यावेळेस लग्न केलं त्यावेळेस माझ्याकडं काहीच नव्हतं सामान वगैरे. मी स्वतः जे काही माझी सेविंग होती त्यातनं थोडेफार भांडे वगैरे घेतले होते माझ्या लग्नासाठी. तर भरपूर साऱ्या गोष्टी नव्हत्या ज्या मी आता हळूहळू घ्यायला लागलेले आहे स्वतःसाठी. कारण आता सिंग सिंगल म्हटल्यावरती एक मला आणि अंशूपुरतं असं काही सामान आम्हाला खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी मी थोडंफार सामान घेतलं आहे. काय घेतलं आहे सांगते. मम्मा आवाज बारीक कर ना टी व्हीचा. बकेट घेऊन आली मी आज. आता सगळे म्हणतील किती हलकी क्वालिटीची आणली, तर मला असं वाटतं वस्तू कितीही हलक्या क्वालिटीची असली ना तरी ती टिकते मला. बघू शकता खूप छान टिकते मला वस्तू, खूपच छान आहे. आणि मी डीमार्टवरून आणली आणली मिनी डीमार्ट आहे, नव्याण्णव रुपयाला फक्त आणली ही. बघू शकता नव्याण्णव. एक बकेट आणली. खरं सांगायचं तर माझं बजेट नव्हतं जास्त. त्यानंतर मी ही सुपली आणली. ही डीमार्टमधून नाही आणली, डीमार्टमध्ये सत्तर रुपयाला होती, बाहेर वीस रुपयाला मिळाली. तर चला ही एक आणली, हे झालं दोन. खरं सांगायचं तर की नाही माझ्याकडं बरण्या नव्हत्या, तर मी ह्या बरण्या घेऊन आले, बघू शकता. तर मला वाटतं ह्या मला मिळाल्या एकशे वीस रुपयाला, ह्याची किंमत होती, पण मला वाटतं पंच्याऐंशी, हां पंच्याऐंशी रुपयाला मिळाल्या ह्या चार. अजून चार आहेत याच साईजच्या, आणखीन ह्याच्यापेक्षा छोटी साईज आहे, त्या सहा आहेत. असं ह्या आणल्या. तर हे झालं. त्यानंतर हे ठेवूया. त्यानंतर मी आणले इथे ग्लास. तर बघू शकता खूपच छान क्वालिटीचे ग्लास आहेत, दाखवते. खूपच छान, नव्याण्णव रुपयाला हे. अजून ह्याच्यात अजून काय मिळायला हवं हे बघू शकता. मला खूप दिवसापासूनची इच्छा होती माझी काचेचे ग्लास असावे माझ्याकडे, आणि खरंच खूपच सुंदर ग्लास मिळाले, खूप छान आहेत, मला आवडले. तुम्हाला हे ग्लास घ्यायचे असतील तर मी प्रोडक्ट टॅग केले, घेऊ शकता flipkartवरून तुम्ही. प्रोडक्ट टॅग केले मी, तिथून घेऊ शकता. आणि हे जे कंटेनर डबे आणलेत ना, हे सहा ग्लास आहेत बरं का. ते कंटेनर आहेत ना हे, ह्याचं पण मी प्रोडक्ट टॅग करते. त्यानंतर हे माझं औषध आहे, <laughs> पिणार होते राहून गेलं, बघू शकता मला रेटिनाचा त्रास आहे. आणि काय आणलं मी, हां हे हा स्टूल आणला. माझ्याकडं स्टूल नव्हता आंघोळीसाठी. हा लोकल आहे बरं का, हा पण रोडवरती एक काका विकत होते त्यांच्याकडून आणला मी. आणि हा मला शंभर रुपयाला पडला, कारण उद्या पाहुणे येणार आहेत आणि घरात हे सगळं काही नव्हतं माझ्याकडं, म्हणून घेतलं.
आता मी असं ठरवलेलं आहे, आत्तापर्यंत फक्त पैशांसाठी ज्यांनी ज्यांनी वापर करून घेतला, आता त्या सगळं मागं ठेवायचं आणि आता स्वतःसाठी पहिल्यांदा जगायचं. स्वतः आणि अंश एवढंच आपण धरायचं. कोण आपल्याविषयी काय विचार करतं, आपल्याला कोण काय म्हणतं याचा विचार बिलकुल करायचा नाही. आता तुम्ही बघितलंच असेल माझं चॅनल हळूहळू कॉमेडीचं जे आहे ते क्लिअर केलं आहे मी. जे कॉमेडी व्हिडिओ होते हळूहळू मी क्लिअर करायला घेतलं, कारण झालं आहे असं की आपला कंटेंट तो नाहीच आहे. तर ज्यांना इगो आला आहे त्यांच्यासाठी खास आपण उभं केलं आहे मेहनतीनं चॅनल, तसं आपण पुढेही नेऊ शकतो. तर त्यांचा इगो त्यांच्याजवळ. आणि मी आज स्वतःसाठी ड्रेस मागवला. खरं सांगायचं माझ्याकडे कपडे काहीच नव्हते. लोकांना उगीच वाटतं, असं वाटतं ही मस्त फॅशन करते, पण माझं सगळ्या कपड्यांचं कलेक्शन संपलं होतं. म्हणून मी माझ्यासाठी एक flipkart dress मागवला. बघू शकता मी हा ड्रेसचं प्रोडक्ट टॅग केलं आहे, खूप सुंदर ड्रेस आला आहे. तर मी आता पहिला अनपॅक करते. तर आपण जो flipkart dress मागवलेला आहे ना, त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. बघू शकता खूपच सुंदर आहे, मला खूप आवडला. बघू शकता जसा मी मागवला होता असा आलेला आहे. बघू शकता किती जवळून. आता बघते ह्याच्यामध्ये काय आलंय. वाव, ओढणीची क्वालिटी खूपच छान. आणि हा मला वाटतं दोनशे एक्क्याण्णवला मागवलाय की काय, मी किमती आठवत नाही आहेत कारण सारखे प्रोडक्ट मागवत असते ना मी, म्हणून. हां बरोबर, दोनशे एक्क्याण्णवला मी मागवला होता. आणि सध्या ना ट्रायपॉड खराब झाला, आता समजून घ्या, तो असा मोबाईल लावला की असे पडतोय. आणि ही त्याची पॅन्ट आहे, खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर, खूपच सुंदर. हा ड्रेस तुम्हाला घ्यायचा असेल तर प्रोडक्ट मी इथे टॅग केले, तुम्ही घेऊ शकता.